सध्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये मंदिराचे जतन आणि संवर्धनाचे काम चालू असल्याने 73 कोटीच्या विकास आराखड्याचे काम सुरू आहे. हे काम संत गतीने सुरू असल्याने विठ्ठलाचे पदस्पर्श दर्शन रखडले असल्याचा आरोप भाविकांनी व नागरिकांनी केला आहे. तर मंदिर प्रशासनाने श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराला 700 वर्षापूर्वीचं मूळ रूप द्यायचे असल्याने श्री विठ्ठल मंदिराच्या गाभाऱ्यात तसेच चारखांबी, सोळखांबी, सभामंडप इत्यादी ठिकाणीचे काम हे जिकरीचे आहे आणि कलाकुसरीचे असल्याने अनेक अडचणी येत आहेत. उद्या मंदिर प्रशासनाची व पुरातत्व विभागाची बैठक होणार असून या बैठकीत मंदिर संवर्धनाविषयी व पदस्पर्श दर्शन चालू करण्याबाबतचा काय निर्णय होणार आहे याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. लवकरच मंदिराचे मूळ रूप भाविकांना पाहायला मिळणार आहे. दत्तात्रय देशमुख, Rajya Bulletin News, Pandharpur.